मागील आठवड्यात गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी, देवरी आणि मोरगाव अर्जुनी या 3 तालुक्यांमध्ये अतिवृष्टीची नोंद करण्यात आली होती. सतत आठवडाभर बरसलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं होतं. त्यानंतर पावसाने उसंत घेतली होती, मात्र आता पुन्हा पावसाचा जोर वाढलाय. मागील 3 दिवसांपासून गोंदिया जिल्ह्यात पाऊस सुरू आहे. परिणामी सडक अर्जुनी, मोरगाव अर्जुनी तालुक्यातील अनेक शेती ही पाण्याखाली गेली आहे. खोबा ते चिंगी या 2 गावांना जोडणाऱ्या नाल्याला देखील पूर आलाय. त्यालगतची शेकडो हेक्टर शेती ही पाण्याखाली गेली आहे. मध्य रेल्वेच्या इगतपुरी येथील 2 नंबर बोगद्याच्या तोंडावर दरड कोसळली आहे. दरड कोसळताना ती ओव्हर हेड वायर पडल्याने अप मार्गाची वाहतूक मिडल लाईनवरून वळवली. मध्य रेल्वेचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले होते. दरड हटवण्याचं काम आणि ओव्हरहेड वायर दुरुस्त करण्याचं काम युद्धपातळीवर सुरू होतं. कालांतरानं मध्य रेल्वेवरील वाहतूक सुरळीत झाली. मुंबई कोलकाता या राष्ट्रीय महामार्गावरील गोंदिया आणि भंडारा जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या सौंदड गावामध्ये रेल्वेच्या उड्डाणपुलाचं काम गेल्या 5 वर्षांपासून सुरू आहे. यामुळे सर्व्हिस रोडवर मोठे खड्डे पडले आहेत. या खड्ड्यांमुळे अनेक वाहनधारकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय, तर अनेक वेळा वाहतुकीची देखील कोंडी होते. सुमारे 1 किलोमीटर पर्यंत वाहनांच्या रांगा लागतायत. यातून मार्ग काढावा अशी मागणी वाहनधारकांनी केली आहे. उसंत घेतलेल्या पावसानं पुन्हा एकदा हजेरी लावली आहे. ढगाळ वातावरणासह काही भागात पाणी साचायला सुरुवात झाली आहे. सतत पडणाऱ्या पावसामुळे रस्त्यावर पडलेले खड्डे आणि सिग्नल यंत्रणेमुळे ठाणे घोडबंदर रोड आणि नाशिकच्या दिशेने जाणाऱ्या वाहनांच्या लांबच लांबा रांगा लागल्या होत्या. वाहतूक कोंडी हळूहळू पूर्वपदावर येते. संत सावतामाळी पुण्यतिथीनिमित्त येवला शहरातून भव्य अशी पालखी मिरवणूक काढण्यात आली आहे. या मिरवणुकीमध्ये विहिरीतून पाणी काढण्याच्या मोटेचा तसेच बैलजोडीचा देखावा सादर करण्यात आलाय. यावेळी संत शिरोमणी सावता महाराज संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त येवल्यातील दत्तवाडी येथे अखंड त्रिदिनी हरिनाम सप्ताहाचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. सोहळ्याची सांगता होऊन सावतामाळी पुण्यतिथीनिमित्त शहरातील मुख्य रस्त्यांवर ही मिरवणूक काढण्यात आली. मोठ्या संख्येने समाजबांधव या मिरवणुकीत सहभागी झाले होते. हिंगोली जिल्ह्यात मागील 10 दिवसांपासून पावसाची रिपरिप सुरू होती. आता पुन्हा मुसळधार पाऊस झाल्यानं शेती कामे ठप्प झाली आहेत. मध्यंतरी 2 दिवस पावसाने उघडीप दिली, त्यामुळे शेतकऱ्यांना शेती कामं करता आली आहेत. परंतु शहरासह ग्रामीण भागातही वादळी वाऱ्यासह दमदार पाऊस झालाय. त्यामुळे पुन्हा शेतीतील कामे रखडून पडली आहेत आणि सततच्या पावसामुळे सोयाबीन, हळद, कापूस आदी पिकं पिवळे पडण्याची सुरुवात झाली आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील लोणार सरोवर परिसरामध्ये शहरालगत 2 मृदू कवचाचे कासव मी लोणारकर टीमच्या सदस्यांना आढळून आले आहेत. दुर्मिळ असणाऱ्या या मृदू कवचाच्या कासवांची गैरसमजुतीतून अनेक जण तस्करी देखील करत असतात. त्यामुळे या कासवांच्या जीवाला धोका उद्भवू नये यासाठी मी लोणारकर टीमकडून या कासवांना रेस्क्यू करून लोणार सरोवर तलाव परिसरात सोडून जीवदान देण्यात आलंय. सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडील भागात पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढलाय. धोम धरण पाणलोट क्षेत्रामध्ये पाण्याची आवक वाढल्याने धरणा प्रशासनाने कृष्णा नदी पात्रात 5 वक्र दरवाजातून 7600 क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग सुरू केलाय. त्यामुळे वाई येथील कृष्णा नदी पात्रालगत असणारे प्रसिद्ध महागणपती मंदिरात पाणी शिरले. मंदिराच्या दोन्ही बाजूने पाणी वाहत असून मंदिरामधील गणपतीच्या मूर्तीला पाणी टेकले. भंडारा जिल्ह्यात मागील 8 दिवसांपूर्वी पावसाने दमदार हजेरी लावली, त्यामुळे सर्वत्र पूर परिस्थिती निर्माण झाली होती. तर सततच्या येणाऱ्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेतात पाणी साचून राहिलंय. शेतकऱ्यांनी केलेली लागवड धानपीक खराब झाल्यामुळे शेतकरी मेटाकुटीला आलाय. एकंदरीतच सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. शेतीतून एक दाणाही उत्पन्न होणार नाही, त्यासाठी कृषी विभागाने तात्काळ पंचनामे करावी अशी मागणी शेतकरी करतायत. नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील निफाड येथे गेल्या अनेक दिवसांपासून खड्डे पडले असून रात्री अपरात्री या खड्ड्यांमध्ये मोठ्या प्रमाणात अपघात देखील होत आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाने याकडे सर्व लक्ष द्यावं. या संदर्भात प्रहार जनशक्ती पक्षाचे नाशिक जिल्हा उपाध्यक्ष सागर निकाळे यांच्या वतीने खड्ड्यांमध्ये केक कापून गांधीगिरी मार्गाने आंदोलन करण्यात आले. हे खड्डे दिसू नाही या म्हणून यासाठी पोलीस बॅरिकेड्स लावून अपघात टाळावा असा केविलवाणा प्रयत्न देखील करण्यात आला. पालघर जिल्ह्यात गेल्या काही दिवस उसंत घेतलेल्या पावसाने रात्रीपासून पुन्हा दमदार हजेरी लावली असून पावसाचा जोर कायम आहे. पालघर जिल्ह्याला येलो अलर्ट जाहीर करण्यात आलाय. सध्या सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे नदी नाले पुन्हा ओसंडून व्हायला लागलेत. तर जिल्ह्यातील प्रमुख असलेल्या सूर्या आणि वैतरणा नदीलाही पूर आलाय. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर हायड्रोजन गॅस सिलेंडर वाहून नेणाऱ्या ट्रकला अपघात झालाय. अपघातानंतर ट्रकला भीषण आग लागली. ट्रकमधील सिलेंडर महामार्गावर पसरले असून हायड्रोजन भरलेल्या सिलेंडरने पेट घेतलाय. त्यामुळे आग गुजरातच्या दिशेने जाणारी वाहतूक ठप्प झाली आहे. वाहतूक कोंडीमुळे गुजरात वाहिनीवर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. तर मुंबईच्या दिशेने धीम्या गतीने वाहतूक सुरू होती. वसई फाटा आणि तुंगारेश्वर फाट्याच्या दरम्यान हा अपघात झाला.
वर्ध्यात सकाळपासून सुरू असलेल्या पावसामुळे घराचे छत गळायला लागलंय. याचा फटका जिल्हा परिषदेच्या पशुसंवर्धन विभागाच्या गोडाऊनला बसलाय. गोडाऊनमध्ये पशूंना लागणारं औषध, इतर साहित्य पाण्याच्या गळतीने ओलं झालंय. हेच साहित्य इतरत्र ठिकाणी वाटप केलं जात असतं, त्यामुळेच औषधाचा दर्जा घसरण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. याकडे संबंधित विभाग लक्ष कधी देणार असा प्रश्न उपस्थित केला जातोय. वर्ध्याच्या कारंजा तालुक्यातील निसर्गपूर येथील पशुपालकाचा जंगलात मृतदेह आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. प्राथमिक माहितीनुसार या पशुपालकावर अस्वलाने हल्ला केला असा अंदाज वर्तवण्यात येत असून घटनास्थळी वनविभाग आणि पोलिसांनी तपासणी करून मृतदेह ताब्यात घेतलाय.